राज्यातील सर्व बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाल्याने राज्यातील बहिणीत एक आनंदाची लहर पाहायला मिळत आहे. अनेकांच्या खात्यात 3000 रुपये जमा झाल्याने बहिणीचा रक्षाबंधनाचा उत्सव आनंदात संपन्न झाला. महिलांकरिता महत्त्वपूर्ण योजना सुरू केल्याने अनेक बहिणींनी आमच्या सिटी न्यूजकडे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले आहे.
मला लाडके बहीणचे 3000 रुपये आले, ते मी माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी म्हणजे की हे खर्च करत आहे. ते पैसे आल्यामुळे आम्हाला खूप खूप आधार फडणवीसचे, त्यांचे उपकार आम्ही विसरू नाही शकणार. खूप मदत झाली, यापुढे अशीच मदत होत राहो. धन्यवाद त्याबद्दल.
उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या पुढाकाराने योजना सुरू झाल्याने आम्हाला लाभ मिळाला अशी प्रतिक्रिया बहिणींनी व्यक्त केली आहे. परतवाडा येथील अनेक बहिणींनी सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला. येथील महिलांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता लाडकी बहीण योजनेत मिळालेले पैसे मुलांच्या शिक्षणाकरिता खर्च करण्यात आला अशी प्रतिक्रिया सुद्धा बहिणींनी व्यक्त केली आहे. महिलांच्या करिता राबविण्यात येणारी ही योजना आता सर्व महिलांकरिता लाभदायी ठरत आहे. त्यामुळेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सर्व स्तरावरून अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येत आहे.